बैल दोन्ही पण दिसली पाहिजे.
एकच मिनिट हा शेजारी शेजारी येतो ना बैल.
हा
शेजारी घ्या.
हा, चालू झालं.
चालू करून दे असू दे, कट करा.
हा,
ए हिरा नाही, मी दुसऱ्याला मारलं.
मारत नाही ना? बघू. नमस्कार मंडळी, नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वसामान्य शेतकऱ्यांची बैल दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. शेतीविषयी, शेतीच्या व्यवसायाविषयी निगडीत करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आता जी ही तुम्ही जी दोन बैल दिसतात, ह्या दोन बैलांबद्दल आपण आता ज्या बैल मालकांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर बाबा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
दिलीप मारुती वारागडे,
बरं, राहणार
कुडाळ,
तालुका जावली आणि जिल्हा सातारा.
जावली, जिल्हा सातारा. हा
बरं, आता बरं बाबा, ह्या बैलांची नावं काय आहेत?
बोला. हे बैलाचे नाव सोने आणि त्या बैलाचे नाव हिरा.
ह्या बैलांबद्दल तुम्ही काय माहिती द्या, काय सांगाल?
हे बैलासाठी आम्ही यांची आम्ही लहानपणापासून सेवा केलेली आहे.
कुठं आणली बैल काय?
आम्हाला शेतीच्या कामासाठी आम्ही यांचा उपयोग करतो आणि आम्ही ह्यांची देखभाल आपल्या लेकराप्रमाणेच करतो आम्ही.
हा हा
आणि यांचे काय खाद्यबिद्याची काही कमतरता आम्ही पडून देत नाही.
हा
त्यांच्यावर कष्ट करून घेतो, त्यांच्यावर बाडी बिडी कमवतो आम्ही.
हा. गाडी कमावता म्हणजे कुठून बैल नेताय तुम्ही?
हे तर आपल्या समजा तुमच्यासारखा कोण बोलला का नाही की आमच्या उसाला भर घालायची, एकरभर 2 एकर असं भाडं आलं तर आम्ही करतो ह्यांच्या जीवावर.
हा हा हा
ह्यांना त्याचे पैसे आणायचे, रतीब द्यायचा.
हा हा. बैल किती वर्षाची पडावेत?
बैल हे 8 वर्षाचा.
ही 8 वर्षाची पडावेत.
हा दोन्ही
दोन्ही बैल लहानपणापासून सांभाळता म्हणजे लहान वाजता घेतली होती का तुम्ही?
नाही नाही, आम्ही विकत आली म्हणजे आमच्याकडे आम्हाला सवयच आहे पहिल्यापासून ती बैल सांभाळायची.
होय.
आम्ही ती आमच्या घरची विकली की नंतर ही दुसरी आणली आम्ही.
हा, बर बर. आता जुन्या बैलांबद्दल एखादी माहिती तुम्ही आता लहानपणा तुम्ही पूर्वजांपासून तुम्ही बैल सांभाळताय, बरीच वर्ष तुम्ही बैल सांभाळताय.
हा हा
जुन्या एखाद्या बैलाची एखादी आठवण बिठवण काय?
जुन्या बैलाची भरपूर आठवण आहे. आमच्या जुनी बैलाची दोन होती ना, ती भयंकर म्हणजे आमच्या मोठा बंधुराचा वारला त्याच्याच हातावर, दुसऱ्या कोणाला ती सोडून देणार नाही.
हा होय
ती कामाला एक नंबर, गावात बैल जोड नव्हता त्यांना.
होय.
ते पोपट रतन म्हणून त्यांचे नाव होते.
हा,
बैल ते जोरात बैल ती म्हणजे मारकी होती, मारकी.
मालकी होती का बैल ती? मालकी होती.
एका मालकाशिवाय कोणी दुसऱ्याला सोडून देणार नाही. आता ही नाही, ही फक्त एक मला सोडून देणार, दुसऱ्या माणसाला सोडून देत नाही.
हा,
हा कुणी सोडा.
म्हणजे तुम्ही जर गेला बैलापाशी तर काय करणार नाही, आणि जर दुसरं कोण गेलं तर लगेच मारणार.
हा नाही, हा तर त्याला मारणार. हा मारणार.
आता ही दोन बैल नाहीत ना मारत, हे चांगली बैल आहे.
हे नाही दोन बैल मार. हे कधी मी सोडतो बांधतो, त्यांचं काय नाही.
बैल इथं जवळ एक मसवे गाव आहे, त्या मसवे गावात बिवात काय बैल बिल बघायला तुम्ही नेत का नाही?
नेलेत नेलेलेत.
नेलेत.
हे काय आता मुलाच्या त्यांचा ते बघा गाड्याला.
होय, गाड्याला कस काय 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 काम केलं या गाड्यामध्ये बैलांनी तुम्ही?
हा यांनी चावरीला काम केलं.
चावरीला म्हणजे देवीच्या पुढं.
चावरीला, हा चावरीला काम केलं. चावरीला झोपली होती ते.
हा, बरं, तुम्हाला कसं काय ह्यांनी त्यांनी बोलावलं बगाडासाठी खास?
ते दरवर्षीच आम्ही जातो तिकडं, दरवर्षीच तिथं बघायला असतात, ते गाड्याला असतातच त्या.
होय, दरवर्षी तुमची बैल तिथं त्या. हा, काय त्या देवाचं जागृत देवस्थान व्यवस्थान काय देवाबद्दल काय माहिती?
ते काळूबाईचं मंदिर आहे.
होय.
ते सुसर्ग अशी सुसर कशी असते आपली, असं त्यांनी ते गाडा बनवला असतो.
हा हा.
त्याला 6 बैल 8 बैल अशी झोपून ते गाड्यातून ते जे वरात काढतात.
होय.
हा, ते देवळात ते काकडींच्या नेतात, तिथं वरात काढतात त्यांची.
हा.
गाडा बिडा पूजून मग बैल आपण घरी सोडून आणायचे.
आम्ही त्या 2-3 काट्या बघितलेल्या आहेत त्या.
हा,
2 का 4 काट्या काट्या असतात त्या.
8 होत्या, 8 8 8 8 होत्या.
8 असतात होय. हा, 8 काट्यांना बैल किती किती झोपली जाते? एका काठीला किती बैल?
एका काठीला 6 ते 8.
6 ते 8.
कवचित 8, पण कायम 6.
6 बैल.
6 बैल असतात.
6 बैलाशिवाय तो गाडा निघत नाही.
नाही निघत.
वावरात गाडा असतो कसं काय असतो?
नाही नाही, रोड नाही. तुमच्या बघासारखा वावरातून नसतो.
हा हा
रस्त्याने जातो, रस्त्याने येतो. वर तिथं त्यांचे काळूबाईचं मंदिर आहे वडात, तिथं एक सगळी गाडी गोळा होतात आणि तिथून परत खाली जानोबाईचं मंदिर आहे म्हणजे गावात.
हा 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 हा
मग तिथं गाडी गेलं की तिथं गाडी सगळे सोडून मग ते त्यांची लाट जी म्हणतात ना, ते लाट उतरल्यानंतर मग ते प्रत्येक गाडा आपापलं घेऊन जातात.
हा. होय,
तर ते आणत नाही, तिथंच ती लाट उतरसर गाडी तिथंच असते ती.
तिथंच.
हा,
बरं, त्या बैलांपासून तुम्हाला इन्कम किती आहे? वर्षाला काय तुम्हाला फायदा बियदा काय?
इन्कम म्हणजे कसं आपल्या ह्याच्यावर, जर आपल्याला वेळ मिळाला तर आपण चाललो भाड्यावर, नाही मिळाला तर राहिली बांधून.
हा.
आणि जरी भाडं आलं तरी आपलं काम असते तर आम्ही तसं जाऊ शकत नाही.
होय.
वर्षाला म्हणजे समजा आपली जी जमीन जी संपूर्ण आहे ना 10-12 एकर, त्याची पेरणी बिरणी मशागत आम्ही ह्यांच्या जॉब करतो.
हा. हा. 10-12 एकर जमीन आहे तुम्हाला.
हा, जमीनमध्ये ऊस आहे, ज्वारी आहे, ज्वारीची पिकं येतात, ह्यांची पेरणी ह्यांच्या जॉब करतो आम्ही.
जमिनीमध्ये काय असत? हा. सगळे ज्वारीची पेरणी ह्या बैलांची सगळं टोटल सोयाबीन बियाबीन पेरता का?
ह्या बैलांच्या बैलाच्या जीवावर टोटल सगळं सगळं तो कुठलं काय नाही. भात लागली सकाळ बैल चिखलाला चालते.
हो हो, इकडे भात लागली भरपूर असते.
आमच्या नाही ते एवढ्या, पण पाहुणे रावली कोणी बोलावलं तर कदाचित आम्ही जातो.
हा हा हा. बरं, तुम्ही चॅनलला जी माहिती दिली आणि ही जी बैल तुम्ही दाखवली चॅनलला, त्याच्याबद्दल तुमचे मी आभारी आहे.
हा हा हा, आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.